हॅलो, नमस्ते सगळ्यांना आणि गुड मॉर्निंग. तर आज गणपतीचे हे तिसरा दिवस आहे का?
विसर्जन आता.
विसर्जनाचा दिवस आहे. अडीच दिवसाचा गणपती जातो आमचा.
हम्म, रडा तुला.
तर आज <laughs> तर वाईट वाटतं आज म्हणजे असं.
बाबा.
तर आता जेवणाची तयारी सुरू झालेली आहे, नाश्ता तर केलेला आहे. तर बघा तुम्ही पुढे. तर आता नैवेद्याला पुरणपोळी बनवायला घेतले, तर सगळे मदत करतात म्हणजे बघा
इकडं पण तसं मदत करणारे.
चालू आहे ना. इथे डाळ बनवून गेली, वरण, बाहेर भाजी, छोले. तर इथे छोलेची भाजी पण बनवून तयार आहे बघा.
चार वाजलेत आता आणि इकडे विसर्जनाची तयारी सुरू केली. आता आरती घेतील.
मातीच घेऊ तिथं आपल्याला अगरबत्ती पेटवायसाठी.
आरती झाल्यानंतर भेटू.
आरती झाल्यानंतर इथे उत्तर पूजा करायला घेतली आहे. तर इथे गणपती विसर्जनानंतर फळांचा प्रसाद देतो, तर त्याची तयारी सुरू आहे. उत्तर पूजा झाल्यानंतर इथे गणपती खाली घेतलं आणि मग इथे आरती वगैरे केली आणि सगळ्यांनी दर्शन घेतलं.
पाच वेळा कर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
पुढे छत्री माझी.
तुझी छत्री बाहेर.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया.
गणपती बाप्पा सुख येऊ दे, दुःख निघून जाऊ दे. चला हे बघा. इकडे उजव्या- उजव्या घाला. हा?
कोणता उजवा आहे?
उजवा.
गणपती बाप्पा
मोरया, मोरया,
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
चला, सुख येऊ दे, दुःख जाऊ दे निघून.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया. सुख येऊ दे, दुःख जाऊ दे.
रे मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया.
उंदीर मामा की उंदीर मामा की
जय. जय.
कॅमेरा
तिथं दुसरा नारळ आहे.
ये धुवून घ्या.
तिकडेच टाकायचे ना ते पण.
पाच वेळा हे करा. गणपती बाप्पा
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया,
पुढल्या वर्षी
लवकर या. मोरया. घेतला घेतला. मी घेते मी घेते.
मोरया. गणपती बाप्पा मोरया. लवकर या. मोरया. पकड धुशील का?
आरती घे ना.
या पाणी पण हे करून तसाच बुडव. मोरया मोरया. आणि हा कलर
तो पण
मोरया मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
तर इथे गणपती विसर्जनाला नेताना घरामध्ये गणपती फिरवतो तेव्हा दरवर्षी आम्ही किचनमध्ये गा ग्लास भरून तांदूळ ठेवतो. म्हणजे हे आम्हाला सांगितलं होतं एका काकूंनी, तर तेव्हापासून आम्ही ठेवत गेलो आणि चांगलं असतं. त्याच्यावर ओम किंवा असं स्वस्तिक उमटतं. आणि तर इथे बघा मखर पण एकदम रिकामा रिकामा झाले आणि सगळे शांत बसलेले आहेत. तर एकदम असं हे वाटतं, शांत शांत वाटते.